नमस्कार सगळ्यांना. तर रात्री एक कमेंट आलती की ज्योतिताईला म्हणजे फोडणीचा भात दिला नाही का, तर तिच्याच तोंड नाही का, तिला दिलत का नाही दिलत, जेवण केलत का नाही, सगळ्यांनी मिळून केलत का आम्हीच केलत एकट्यानी, तर सगळ्यांनी मिळून जेवण केलत. रात्री लवकर जेवण झालतं कारण की माझा स्वयंपाक लवकर झाला, त्यामुळं जेवण पण लवकरच झाली, रविवार लवकर सोडलं आहे का नाही ग. गप आहे जरा सादळली बरं का, जरा आजारी येते त्यामुळं जरा आवाज पण तिचा बसलाय.
काल होता
इकडं मागं दाजी जरा आहे तर टेन्शन मध्ये.
कशामुळे आवाज बसलाय? कशामुळे आवाज बसलाय?
जरा आजारी पडली या मौदाच्या जत्रेत ना आली जाऊन शिना.
हाय का, कधी आली?
<laughs> मौदा
अहो त्या दिवशी ह्यांचं ठरलं होतं ना चिकन आणायची पार्टी करायची, त्या दिवशी यांनी 65 बनवलं होतं, तळलं होतं, ज्यादा खाल्लं हो, त्यामुळे ते घसा बसला.
खाली बसा घेवा, खाली बसा.
तसं काय नाही बरं का, रात्री मला ताईनं भात म्हणजे पुलावच म्हणलं तर चालेल, एक नंबर असा भात होता बरं का, चांगला केलता.
हा
मला पण बोलवलं होतं, आमचं दोघीचं पण रविवार असते तर, आणि नेमकाच रविवार होता सोडला. स्वयंपाक पण चांगला, बटाटे भाजी ती भाकरी केली. आता बोलायला मला बरं का खरंच
बाजरीच्या भाकरी आरावर भाजून मस्त पैकी केलत्या, चपात्या होत्या, भात फोडणीचा. ती आता आताच्या भाषेत म्हणजे त्याला फुलाव म्हणते ती, पण आमच्या गावकडल्या भाषेत आपलं साधं फोडणीचा भात
मसाला भात म्हणते ती, फोडणीचा बी नाही. मसाला भात म्हणला की काय लोक समजते ते, काय लोक फोडणीचा म्हणते ती. फोडणीचा म्हणल्यावरच नाही, फोडणी टाकायची भात करा, ती झाला.
फोडणी आली
झाला भात आहे का नाही. तर बसलो होतो बघा आता, वाजले ते आता चांगल्या 1 वाजून गेले ते, बसून पण चांगलं 2 तास झाले एका जागेलाच बसलोय, गप्पा निघले इथले तिथले आपल्या इथले तिथल्या म्हणल्यावर तुम्ही म्हणसाल इथले तिथल्या बाकी दुसरे कुठल्या येत्या काय, तर तसं नाही. रानाबद्दल विषय होता आपल्या, आता पाणी द्यायचं कसं, मोटर जळली ह्याच्याबद्दल चालू होतं, मोटर कवा आणायची कवा नाही, ही चालू होतं भावाभावाचं.
मोटरवरनं तर होईना का, पण बोलणं चालू केलं या, कारण
हा बोलणं चालू केलंय. आता भाऊजी उठून गेलं बरं का, नाहीतर तुम्ही म्हणताल व्हिडिओ मध्ये नाही तर साराच भाऊजी व्हिडिओ मध्ये येतच नाही तर आमचं दिसतच नाही तर गेलं तर.
त्यात पिकं सुकले ती, त्यामुळं त्यांच्या डोकं चालायला लागले की पाणीच द्यायचं आहे म्हणल्यावर आता दोघांना तर निर्णय घ्यावा लागणार नाही, दुसरं कोण नाहीच, त्यामुळं त्यांची त्यांनाच बघावं लागणार आहे.
तेव्हा इकडं पिकं ही सुकली ती इथनं दिसती मका, त्या पिकामुळे तर दोघं एक झाली. जाऊ द्या आता तिकडं काय बघताय व,
काय नाही बाय, तुमचं चाललंय आपलं, ऐकतोय बघतोय इकडं गुरांकड पिकाकडं. आज गुरं बांधली नाही ती रानात, का बांधली नाही ती?
गुरं आहे ती इथं सगळी आज म्हैस ही बांधली
जिथं आपण वाटत नेतो तिथल्या उसाला आली ती कसली उसाची मशीन, आणि सगळ्या वाटावर आहे तर ट्रॅक्टर, आणि गुरं आपली कधी वाहनाच्या चिटकून जात नाही ती, कुणीकडे बी उधळत पळते ती.
घुसते ते
ती काल गुरं आणताना जे अपघात झाली म्हणतात, तुमची कविता ताई बसली भाकरी करत आणि एकले या.
काही गेले तर ह्यांनी खाली. आता भाऊजी पण चालले तर कारण की मोटरवाल्याचा फोन आलाय की मोटर खाली घेऊन आलोय का नाही अजून काय माहित नाही, तर भाऊजी पण चालले तर खाली. आधी गेला मोठा भाव, त्याच्या मागे गेला बारका भाऊ, चालू आहे ह्यांचं आहे का नाही, चालले ती एकामाग एक दोघ जण.
चालले ती दोघं पण एक जण अगोदर, कारण मिस्त्री आला लगेच अर्जंट बोलवल्यामुळं एक जण पुढं आणि एक जण मागं असं करत गेली तरी चालली ती. आता काय मोटर काढावं लागेल विहिरीतनं आधी.
अगं बाया, हिला माहितच नाही मोटर काढून नेली ग सगुने. आता मोटर ती घेऊन यायला लागला या. ही अशी आहे ती बघा वाघीन माझी, त्यांना माहित नाही मोटर काढून नेलेली दिलेली, म्हणजे नसती तीच बरं का.
मला काय
भाऊजी पण नसते आणि ज्योती पण नसते ती. लय करून ह्यानी मोटरकडे असते.
मोटर नेलेली नाही.
तर त्यामुळं काय झालं म्हणलं की ह्यांनी लगी मोटरवाल्याला फोन करून शिना लगी ती मोटर न्यायला होती. तर ज्या दिवशी जळली त्या दिवशीच मोटर न्यायला लावली. आता मोटरवाला मोटर घेऊन आलाय, त्यामुळं गेले तर ह्यांनी आणि त्यांच्या मागं लगी भाऊजी गेले. तर असंच पाहिजे एकुलपणा आपल्याला. जरी भांडली तरी ह्यांच्यातली माया प्रेम कुठं जात नाही, असंच पाहिजे व. काय न्यायचंय सगळं सांगा तुम्ही.
आणि खरंच बरं का, आणि सगळ्यांचा विश्वास होता, तुम्ही दोघींचा दुरावा येत नसतो, विश्वास ठेवा, मनात काय आणू नका. भाऊ असते तर 2 दिवस भांडतात तर 2 दिवस एकत्र येतात. आणि आता तसंच झालं.
खरं भांडल्याशिवाय प्रेमच नसतं बरं का. भांडणंही पाहिजे ते, त्याशिवाय माया प्रेम कळत नाही बाबा कुणाला किती माया आहे कुणाला किती नाही. सकाळ धरणं जेवण सुद्धा नाही ती बरं का आमची. काय करू पण वाट नाही, बसलोय उगाच. असते ते की डोक्यात काय ना काय विचार, रानाचं म्हणा, गुराढोराचं म्हणा, मोटरचं म्हणा. आता त्या मोटरला खर्च किती येतोय किती नाही, जुती विचारतो ती काय कसं करायचं, पैशाची जरा अडचण आहे. मग तिला मी आपण म्हणलं अगं इथं तर लय मोठी अडचण आहे, आता काय करायचं. तर बघू म्हणली काय तर करून शिना भरून टाकूया पैसे. मग हे हा लय अडचणी हो, हे कार्यक्रम झाल्यापासून तर लय अडचणी आल्या त्या.
असतं बरं का, घर म्हणलं की अडचणी असते त्या. रोजगार करून हा
आपली परिस्थिती सगळ्यांना माहित आहे कशी आहे कशी नाही. बदलल की बदलल, आपण प्रयत्न करत राहायचं.
प्रयत्न करायचं, टार्गेट मोठं ठेवायचं, छोटं तर हातात यायला पाहिजे असं करायचं, विश्वास ठेवायचा.
एक ना एक दिवस नक्की. बघा आज पटलं मला, कारण की जी विश्वासावर विश्वास ठेवत नाही, जी प्रयत्नावर बोट ठेवत नाही, त्यांनी सुद्धा आता जिद्द ठेवली की बाबा काय तर करून दाखवायचं.
बाळ
भारी वाटतंय. असू द्या, सकाळ सकाळचं असं वातावरण आहे, सकाळ सकाळचं म्हणून तर 1 वाजली या. होय ग, कसं टायमिंग जातंय ते सुद्धा कळत नाही.
टायमिंग भरपूर झालंय. काय म्हणते त्या सकाळचं पण दुपार होऊन गेली या.
पळत पळतच टायमिंग जातंय, दना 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 माणसाला कळून सुद्धा येत नाही बाबा एवढा टायमिंग झाला एवढा नाही. आज जरा बाहेर जायचं होतं बघा, बाहेर म्हणजे आपलं पंढरपूर खालतं एका दादाने आपल्याला बोलवलं होतं, तिथं जायचं होतं. पण हे मोटरचा राडा असल्यामुळं आज काय आपल्याला जाणं झालं नाही. आता उद्या परवा पण जाणं होत नाही, कारण की 2 दिवस त्याची हा
तिकडं जाणं तितकंच महत्वाचं आहे बरं का. आणि चांगली आहे ती माणसं पण, स्वभाव एक नंबर.
लय खरं चांगली आहे ती माणसं. रात्री फोन आलता, उशीर बोलत होतो त्यांच्या संग. त्या ताईचा स्वभाव तर इतका भारी आहे, लय म्हणजे लय भारी. मग
कारण इथून येऊन गेले ते, त्यामुळे आम्हाला त्यांचा स्वभाव ते माहीत.
स्वभाव आवडतोय. त्यावेळेस त्यांचा व्हिडिओ काढता आला नाही आपल्या सभासनीचा राडा असल्यामुळं.
माणूस कसं असं माहिती का, क्षणभर भेटलेली माणसं त्यांचा स्वभाव एवढा आवडला ना, ती म्हणजे आपलीच होऊन जाते. एवढं भारी वाटलं ना त्यांना भेटून. ते आता त्यांनी बोलवलंय, उत्सुकता आहे मनात, पण काय अडचणीमुळं जाणं झालं नाही, पण जाणार नक्की. एवढं काय जातेले काय मी जातेले, मी पण जर आजारी असल्यामुळे कुठं जाता येणार नाही मला.
हा जायचं.
बाहेरचं वातावरण ते आणि गारवा असल्यामुळं ना खरंच आजारी पडतंय माणूस. त्या रात्रीच अचानक गेल्यामुळं ती वारं खाल्लं, ते खाल्ल्यामुळे तसं झालंय व.
वारं खाल्लं गारट्यात पुरीला नेली तेव्हापासून ती आजारी पडली या.
त्या
होईल की आज नाही उद्या, उद्या नाही परवा दिवशी तर नीट नीटकी होईल की होय. तरी बघा ही गोट सगळं उकणलं या, सारवून ही घ्यायचं आहे, पण काय आळस असं शिरला या, काय कामच करू वाटत नाही.
आळसाला म्हणायचं हो बाजूला, आता करू दे पटापटा. कसं झाले आरतखाना जायला नाही, सवासणीच्या कार्यक्रमाला मी ना आईनं घेतलं होतं, मी काय अंगणात घेतलं होतं, आईनं स्वतः हातानं ही सारवलं होतं.
हा घेतलं गे. आज म्हणते घ्यावं मी पण, पण दुसरं काम आहे का माझ्या मागं, पण मग नाही.
राहू द्या परत काय
तर 2-3 दिवस काय ह्याला हात लागत नाही, उद्या पण लागत नाही, परवा दिवशी तर तुला माहीतच आहे बाहेर जायचं, त्यामुळं काय त्याला पण हात लागत नाही. जे गेले तर तुम्हाला तर म्हणलंय आणि आता काय झालंय, फोन आलता ज्योतीच्या मोबाईलवर की दोघी जण पण या खाली, मोटर खाली सोडायचे आहे, त्या दोघांना काय जुळलं नाही, मोटरवाला नुसती मोटर आणून गेलाय वाटतं, मग आता ती मोटर जोडायची आहे ह्यांनी आणि भाऊजी, तर जायचं आहे दोघीला मोटर.
लागतंय की एकाला दोघं दोघाला तिघं असलं म्हणजे.
हा तर चल मोटर जोडायला जायचं आहे खाली. म्या घराला काय कुलूपच आहे घातले, तुझ्या घराला लावली तर राहू दे चप्पल, आता काय करायचं चप्पल, चल.
लावली ती पण चप्पल
तर आता बघा चाललोय खाली, घेतो तेवढी मोटर जोडून शिना, कारण की कसं झालंय म्हणजे माझी मका घेतली भिजवून शिना, पण ज्योतीची मका आता आली पाण्याला, त्यामुळं कुठल्या पण परिस्थितीत आपल्याला ती मोटर आजच्या आज जोडून शिना हिच्या मकाला पाणी लावायचं आहे.
मकाला पण लावायचं आहे.
हा मकाला घ्यायचं आहे पाणी लावून शिना, काय करायचं जावंसाठी करावं लागतंय की पळावं लागतंय की, का चुकीचं आहे सांगा, जावंसाठी पळा.
मग तुम्ही नाही पळायचं कोण पळायचं? हा दुसरं कोण पळायचं आमच्यासाठी सांगा बरं.
बरं तेवढं तरी बोलली बरं झालं. <laughs>
कसं असतंय, एकामेकाला सहकार्य केलं तर कुठं तर प्रगती होती. आम्हाला पण ह्यांच्याशिवाय कोण नाही आणि ह्यांना पण आमच्याशिवाय कोण नाही. भले आम्ही ना काय करू द्या, पण माणूस लागतंय की वा एकामेकाला सहकार्य असल्यावर वेगळं राहतं. मी प्रेम ममता पण राहते, नात्यात गोडवा राहतो. काल ताई बोलल्या नव्हत्या, नुसतं कसं तर होत होतं. गेलती ताईला घेऊन, तुम्हाला तर माहीत आहे माझा ब्लॉग पडला होता, त्यात मी बोलून गेली, ताई बोलल्या नाही तर मला वाटायचं भाऊजीचं ऐकलं का काय.
नाही का काम होती, काम असते ती गुराढोराची माग. मग हिचं कसं असतं, लय काम नसतं हिला, हिची कामं झाली की बसते आपली घरात किंवा शहराकडे जाते. मलाही गुराढोराचं बघावं लागतं, त्यात हिला काय वाटतं मी रागायला गेले, माणूस कामात गुंतलं की काम करत बसतंय, ह्यांचा गैरसमज होतो या.
आज.